आघाडीच्या आमच्या पत्र दिलेल्या सर्वच्या सर्व उमेदवारांना एक चिन्ह मिळणार का? हो, नाही, एवढ्यात उत्तर द्या, आम्ही निघून जातो एका मिनिटाच्या आत. बस, आमचं काही दुसरं मागणं नाही. हो, नाही, एवढंच द्या. कुठलं देणार आहे, काय देणार आहे, उद्या देणार आहे, आम्हाला तुम्ही काही सांगू नका. एवढंच फक्त म्हणतोय. आम्हाला कुठलं चिन्ह, काय चिन्ह हे सांगू नका तुम्ही साहेब.
चिन्ह डिक्लेअर करा म्हणा ना मॅडम,
आज एक सारखं नगराध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांना एकसारखं चिन्ह मिळणार का एवढंच सांगा.
फक्त एकसारखं द्या आम्हाला.
कुठलं चिन्ह, काय चिन्ह आहे ते उद्या सांगा आम्हाला, आज अजिबात सांगू नका.
आम्ही सगळे जातो.
हा,
नाही, एकसारखं चिन्ह दादा म्हणते तसं असेल तर आमची काय झाली, आम्ही दादाच्या मागे.
बस. आम्हाला साहेब कुठलं डिक्लेअर करा हे आमचं नाही, कायदा आम्हाला पण कळतो साहेब.
दादा म्हणाल ते आम्ही करू. तर आमचे सगळे उमेदवारी अर्ज बाद समजा.
उद्या तुम्ही करा,
तुमची तुम्ही निवडणूक लढवा, आमचा ह्या निवडणुकीतून माघार घेतो आणि बिनशर्त तुमच्या निवडणूक आयोगाला पाठिंबा आहे आमचा.
नसेल तर आमची तुम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आमची संमती, तुम्हाला पाठिंबा, तुम्ही कुणाला डिक्लेअर करायचं करा.
आम्ही माघार घेतो, आम्ही लेखी स्वरूपात देतो की आमचे उमेदवार अर्ज माघारी घेतो. तुमचा कायदा आहे, तुम्हाला जे वाटेल ते करा.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे चिन्ह बारकाय, 8 तारखेला बारकाय, 21 तारखेला मोठं होतं.
आम्हाला लिहायला वाचायला येत नाही, तुम्ही दररोज नियम बदलता, आम्ही अडाणी माणसं.
तुम्ही सांगताय वर जावा, वर म्हणजे कुणीकडे जावा ते तर एकदा सांगा.
आता पालकमंत्र्याकडे जायचं का मुख्यमंत्र्याकडे जायचं ते सांगा.
निवडणूक निर्णय अधिकारी हे सर्वोच्च असतात.
आणि 4 दिवस दिलेत आम्हाला, किती काय खालच्या पातळीवर जाऊन दिलो, म्हणजे आम्हाला 4 दिवस का प्रचाराला?
त्यातही मुद्दा म्हणे जाणून बुजून असेल.
पण नाही, म्हणजे अपक्ष आणि हे तर द्यायचं नाही का? लोकशाही जगायला वाटतं नाही, हा तुझा भाव आहे ना. आम्हाला फोन करतो का? पक्षाला एक न्याय,
त्यांची कबशी 4 दिवस झालं कबशी लावून फिरतात ते. त्यांना कोण दिलं चिन्ह?
कायदा ही समान आहे ना.
आता ठीक आहे, राष्ट्रीयकृत पक्ष आहे ते, त्यांची आघाडीचे चिन्ह कसं काय घेऊन फिरतात? मग उद्या चिन्ह वाटप होणार आहे म्हटल्यावर त्यांच्या आठवण कसं काय झालं?
आज कसं काय घेऊन फिरतात ते? अहो, तिथं बॅनर लावलं सांगोला चौकात, त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही. वाढदिवसाचं बॅनर लावलं.
आम्हाला सांगताय निवडणूक आयोग हे आता वाढदिवसाचे डिजिटल बॅनर चालतात का मॅडम? हो थांब रे, चालतात का?
चालते का वाढदिवसाचं बॅनर?
आचारसंहिता नाही. तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काय निर्णय घेणार नाही. आम्ही व्हिडिओ पाठवतोय, आम्ही त्या ठिकाणी बातम्या पाठवतोय, त्याच्यावर तुम्ही कुठली कारवाई नाही. डिजिटल साहेब, तुम्ही शहराचे PI, digital लावले नाही शहरात, काय केलं तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आम्हाला सांगा,
वाढदिवसाचे.
तुम्ही काय करताय?
सांगा ना, द्या ना उत्तर आम्हाला.
आमची गळचेपी करण्यासाठी.
त्याचे व्हिडिओ बी आमच्याकडे आहे, फोटो.
माझ्याकडे
नाही, काय निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जे तपास पथक असलं, यंत्रणा असते, काही नाही, नाहीच काही. तर सगळ्या विषय आज एकवटले.
हो ताई, पुढे या.
मग कशा तारखेपर्यंत आम्ही लोकांच्या पुढे सुद्धा जाणार नाही.
कारण सांगा आम्हाला, कारण काय? त्यांचं काय कारण? लेखी देणाऱ्याचं कारण काय? पालकमंत्र्याचं काय दुखणं आहे किंवा मुख्यमंत्र्याचं काय दुखणं आहे आम्हाला माहित नाही. तुम्हाला आदेश त्यांच्याशिवाय दुसरं कोण देते? तुम्ही सरकारचे नोकर आहे.
दुसरा लगेच कायदा पुढे कसं काय करताय का? मग ते कुणाच्या बाजूने मांडताय?
तुम्ही पलीकडे जाऊन बसा. तुम्ही शांत द्या आम्हाला. साहेब बघा.
हो शिवसाहेब, ये वकील साहेब, हो शिवाला शिवाला शिवाला.
मान्यच नाही.
हो साहेब,
साहेब तुम्ही शांत राहा.
आता आपली जी तीर्थक्षेत्र विकास आघाडी रजिस्टर आहे मॅडम, आम्ही जे तुम्ही 14चा नियम आम्हाला सांगताय, तर 17(1) मध्ये सांगितलंय की जर अर्ज असेल तर तुम्हाला ते चिन्ह द्यावं लागेल. आमचा दिनांक 12/11/2025चा अर्ज आहे. त्या अर्जात आम्ही स्पष्ट सांगितलं, 3 चिन्ह होती, त्यात प्रेफरन्स आमचा रिक्षाला होता. त्यावेळेस आम्ही अपर जिल्हाधिकारी संतोष देशमुख साहेबांना भेटलो, त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की ते कपशी मागतायत, रिक्षा फ्री आहे चिन्ह, ते तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर त्याची पोच आम्ही आपल्याकडे सुद्धा दिली. त्यानंतर आम्ही ही प्रक्रिया सगळी पार पडल्यानंतर आपल्याकडे सुद्धा एक अर्ज आहे की आम्हाला ऑटो रिक्षा मिळावी म्हणून, हा एक मुद्दा झाला.
आम्ही दिलेलं आहे आघाडीचं नाव.
आणि जो 17(1) आहे त्यामध्ये स्पष्ट सांगितलं की जर अर्ज असेल तर तुम्हाला त्या अर्जाप्रमाणे करावं लागेल. आणि सक्षम प्राधिकरण जे म्हणताय, आता ज्या नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत तिथं सक्षम तुम्हीच आहे ना. आणि उद्याचा तुम्ही विषय म्हणताय की उद्या चिन्ह वाटप आहे, आयत्या वेळेला आम्ही कुठे जाणार आहे? ज्या काही क्लेरिफिकेशन असेल ते तुम्हाला आत्ता द्यावं लागेल. आणि जोपर्यंत आम्हाला रिक्षा चिन्ह मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठेही जाणार नाही.
मग पाहिजे. उद्या आम्ही कुठं जाणार आहे? काय आम्हाला मान्य काय सांगेल? मग काय करता येत नाही साहेब, तर ती दुसऱ्या आघाडी चिन्ह कसं काय प्रचार प्रसार करते? कलेक्टर साहेबांनी मग त्यांना कसं दिलं?
एक मिनिट, सगळ्यांनी कृपया
अहो, मुद्दामच गळचेपी चालू आहे.
कृपया सगळ्यांनी ऐकून घ्या. एक मिनिट. तुमचा सगळ्यांचा ऑब्जेक्शन जे आहे की दुसऱ्या आघाडीला चिन्ह दिले, त्यांनी ते वापरलाय, बरोबर?
नाही, बरोबर नाही.
ऐका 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 ना, हा प्रश्न आहे ना तुमचा, त्याला उत्तर हे आहे.
कसं वाटप झालं ते सांगा.
तुमच्याच ऍडव्होकेटनी जो नियम सांगितला 17(1) प्रमाणे त्यांना अहवाल पण देता येतात. तर 17(1) प्रमाणे सक्षम प्राधिकारी हे कलेक्टर आहेत. त्यांच्याकडे नॉमिनेशन दाखल व्हायच्या आधी 3 दिवस तुम्ही अर्ज करणं अपेक्षित होतं. तुमचा अर्ज तेव्हा गेला नाही. ज्यांचा अर्ज गेला त्यांना ते चिन्ह मिळालं. तुमचा अर्ज उशिरा गेल्यामुळे तुम्हाला चिन्ह मिळालं नाही. ते चिन्ह तुम्हाला न मिळाल्यानंतर आता आपल्याकडे उद्याला चिन्ह वाटप आहे.
आता आमचा दुसरा प्रश्न, एक एक मिनिट, आमचा दुसरा प्रश्न, तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवाराला एकसारखं चिन्ह मिळणार का?
ऐका,
थांबा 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 भाऊ.
या सगळ्या नगराध्यक्ष पदा म्हणजे नियम असा सांगतो की 14 कायद्याच्या चौकटीतनच बोलतो आहे आणि तेवढंच बोलतो.
साहेब ऐका, आता तुम्ही पण ऐका साहेब.
नियम असा सांगतो की तुमच्या 14(1) प्रमाणे जर का एक चिन्ह नगराध्यक्ष पदासाठी दिलं असेल तर ते चिन्ह कुणालाही इतर सदस्याला देता येणार नाही.
रजिस्टर्ड आघाडीला असेल तर
रजिस्टर्ड आघाडी असेल, ऐका ऐका,
आपण सांगू ना.
नोंदणीकृत अमान्यता प्राप्त जरी आघाडी असेल तुमची तर त्यामध्ये तुम्हाला जर का कलेक्टर साहेबांनी दिलेलं चिन्ह असतं, म्हणजे तिकडनं जर का चिन्ह मिळालेलं असतं तर तो सगळ्यांना लागला असतं, परंतु तसं तुम्हाला चिन्ह मिळालेलं नाही. त्यामुळे चिन्ह वाटप करताना तुम्हाला फक्त प्रायोरिटी देता येते, परंतु नगराध्यक्ष पदासाठी जे चिन्ह गोठवलं आहे ते चिन्ह खाली कुठल्याही सदस्याला देता येत नाही असा नियम आहे.
नाही, हेच करणार आहे ना तुम्ही उद्या?
अहो, यांचे नियम रोज बदलते, काय करायचं त्याला?
आम्ही आज गोळा का झालं त्यासाठीच झालं, आम्हाला उद्याच माहित होतं काय होणार.
उद्या काय करणार आहे आम्हाला माहित आहे तुम्ही.
आमच्या विकास आघाडीलाही पक्षाची मान्यता आहे, त्यामुळे पक्षासारखा आम्हाला बी न्याय द्यावा.
नाही नाही, ऐका ऐका ऐका.
आमच्या विकास आघाडीलाही पक्षाची मान्यता आहे.
लोकांना उत्तर काय
मॅडम, आमचं एक मिनिट थांबा.
पर्सनल नाही बोलत,
नाही बोलत,
नाही नाही, देऊ द्या की, देऊ द्या, ते तर येऊ द्या.
आमचं एकच मत आहे, आम्ही सगळे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार इथं हजर आहेत आणि सगळ्यांचं एकच मत आहे, आघाडी कशासाठी असते मॅडम? हो मॅडम, तीर्थक्षेत्र विकास आघाडी कशासाठी केली आम्ही? तर एक चिन्ह मिळावं आणि एकत्र प्रचार करावा, त्याचा हेतू एवढाच आहे. ह्याच्यापेक्षा वेगळा काय आहे का त्या आघाडीचा?
बी फॉर्म सुद्धा जोडले,
ते एबी फॉर्म जोडलेला आहे, तुम्ही ते स्वीकारलेलं आहे, आमची आघाडी तुम्ही मान्य केलेली आहे. मग असं असताना नगराध्यक्षाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवकाला वेगळं चिन्ह हा देण्याचा उद्देश आणि हा हेतू कुणाचा आहे आणि कशासाठी आणि याचं कारण काय? जर सामान्य जनतेला आघाडी करण्याचा हेतू आयोगाचा काय आहे की सामान्य जनतेला चिन्ह कळावं, सामान्य जनतेला मतदान करताना सोपं जावं. असं असताना सुद्धा तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी असताना सुद्धा सामान्य जनतेला दिशाभूल करण्यासारखा निर्णय देण्याचं कारण काय आहे? तुम्ही जाणून बुजून का असं करता की नगराध्यक्षाला एक चिन्ह द्यायचं, नगरसेवकाला एक चिन्ह द्यायचं? आमची मागणीच आहे ना तशी. जर सामूहिक मागणी आमची एकत्र एका चिन्हाची असताना सुद्धा तुम्ही हेतू काय आहे, कारण काय आहे की तुमचं ह्या मागचं कारण तरी काय की जेणेकरून जनतेला दिशाभूल व्हावी, 4 दिवसामध्ये आम्ही आघाडीच्या माध्यमातून प्रचार करू नये, जेणेकरून गोची व्हावी, याचा हेतू तुम्ही विरोधी पक्षाला, विरोधी आघाडीला किंवा पक्षाच्या राजकीय लोकांना पाठिंबा किंवा एक प्रकारे सहकार्य करण्यासारखा निर्णय नाही का?
पोचू नये,
राष्ट्रीय पक्षासारखं जर धोरण जर निवडणूक आयोग राबवत असेल तर मग आघाड्या ह्या बंदी घाला ना तुम्ही आघाड्यांना.
काय गरजच काय आहे त्याला हे दाखवून.
जर राष्ट्रीय पक्षाच्या ह्याच्यावर जर निवडणुका लढवायच्या असतील तर तुम्ही जाणून बुजून राष्ट्रीय पक्षाला वेगळा न्याय, आघाड्यांना वेगळा न्याय, असं वेगवेगळा न्याय अन्यायकारक आहे. कायदा हा सगळ्यांना सारखा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा कायदा, घटना ही सर्व समाजाला, सर्व संघटनेला, घटनेला धरून असली पाहिजे. सगळ्याला एकच मत द्यायचा अधिकार असताना तुम्ही तुमच्या मतदार यादीमध्ये 2-2 3-3 नावं आहेत, मग तिथं अधिकार तिथं सुद्धा तुम्ही घटनेची पायमल्ली केलेली आहे, संविधानाचा अपमान केलेला आहे. आता तुम्ही परत एकदा घटनेची पायमल्ली करत आहात, संविधानाचा अपमान आणि लोकशाहीचा गळा घोटत आहात मॅडम. कारण नगराध्यक्षाला एक चिन्ह आणि नगरसेवकाला एक चिन्ह असा निर्णय घटनेत किंवा नियमात सुद्धा नाही.
उद्या झाल्यास, उद्या तसंच झाल्यास
नियम काय सांगतात?
हे त्यांनी आपल्याला जाणून बुजून विरोध करायचं ठरवलंय आणि कुणाच्या सांगण्यावरून कशावरून चालू आहे हे सगळ्या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे. उद्या चिन्ह वाटपाला घरातला एक ना एक माणूस नगरपालिकेपुढे त्या ठिकाणी आला पाहिजे. आणि उद्या नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला जर वेगळं चिन्ह देण्याचा प्रयत्न झाला तर आपला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहअधिकारी म्हणून यांना पाठिंबा देऊ आणि ह्यांनी ज्याला मदत करायचं ठरवलंय त्यांना तुम्ही पाठिंबा द्या. आणि लोकशाहीचा गळा दाबा. तुम्ही जर गळा दाबणार असेल तर नागरिक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहे, एवढंच सांगतो आणि आम्ही आमच्या घरी जातो.
चला.